मार्गदर्शक, एक प्रेमळ व्यक्तित्व, एक कौतुक व्यक्तित्व असणारे आपल्या सर्वांचे ज्येष्ठ श्रेष्ठ की ज्यांनी आपल्याला एक पथदर्शी दीपस्तंभासारखा मार्ग दाखवला असे कैलासवासी मधुकर आनंदराव भोईटे, अर्थात आपल्या सर्वांचे लाडके बाबूजी. आणि बाबूजींचा हा नववा पुण्यस्मरण सोहळा आणि या पुण्यात्म्याच्या पुण्यस्मरणासाठी उपस्थित असलेला हा समुदाय. विठ्ठल विठ्ठल. आज प्रयागराजचं यमुनेचं गोदावरी सरस्वतीच्या संगमावरचं पाणी इथं आलेलं आहे. हा मंगल कलश पुन्हा पुन्हा त्या बाळश्रावणाचीच आठवण करून देतो की बाबूजींनी या जिहे गावासाठी जी समाजकार्याची ओढ लावली, जी वैचारिकतेचा ध्यास लावला, पोलीस खात्यामध्ये कार्यरत असताना सुद्धा त्या पोलिसीच्या खाकी माग असणारा जो गडद पांढरा रंग, शुभ्र रंग होता, तो त्यांच्या दमदार मिशांच्या माध्यमातून सांगत होता की अरे पोलीस खात्यामध्ये जरी आम्ही जन्माला आलो असलो तरी हृदयामध्ये तोच कनवाळूपणा, तीच माया, तीच ममत्वाची भावना उभी राहत असते. तेच ममत्व बाळ श्रावणाच्या गाठी उभं राहिलं होतं. आज अनाथ असलेल्या आई बापांना आम्ही वृद्धाश्रमात पाहतो. काल परवा मी याच आपल्या सातारा तालुक्यातल्या महागावच्या वृद्धाश्रमात गेलो महाराज. भाई त्या ज्या वेळेला वृद्धाश्रमात गेलो महाराज, डोळे पाण्यानं भरले. माझ्या याच भारताच्या भूमीत एकेकाळी रामराज्य होतं, त्याच भूमीमधली आजची नादान पिढी आपल्या आई बापांना वृद्धाश्रमात धाडते. काय दुःख आहे. एका बाजूला कंठात बाण घुसलेला असताना सुद्धा बाळ श्रावण स्वतःच्या आई बापासाठी कंठात घुसलेला बाण सुद्धा सांगतो की शेवटचं पाणी माईबापापर्यंत नेऊन पोहोचवा. आणि दुसऱ्या बाजूला हतबल असलेल्या मायबापाच्या हातातलं पाणी ओढून घेणारी एक पिढी. आज या भोईटे परिवाराचा आनंद हाच वाटतो की तिन्ही बंधू दत्तात्रयांसारखे एकत्र येतात आणि शब्द इतुकाची राखावा या न्यायाप्रमाणे बाबूजींचा हा यज्ञकुंड पुन्हा पुन्हा जसा बाळ श्रावणानं तेवत ठेवला तसाच स्वतःच्या वडिलांचा हा समाज सेवेचा वारसा, आस्थेचा वारसा, नम्रतेचा वारसा, मोहाला बाजूला सारणारा वारसा एकत्र करून त्याच श्रावण बाळाचा तोच कमंडलू आजही जिवंत ठेवतात. तरावया पार भवसिंधू.
खरं तर सांगायला गेलं तर आपला गावातील कौतुक करणारा माणूस 9 वर्षापूर्वीच गेला असं वाटलं कदाचित. त्यामुळं ज्यावेळी स्वतःच्या पायावरती ताकदीवरती उभा राहिलो त्यावेळी मी म्हणजे असं म्हणतात जुनी माणसं की आजोबांचं छाय म्हणजे सावली त्याच्या नातवामध्ये दिसते. आम्ही खरं तर 4 नातू आहे. आमच्या आजोबांची सावली आमच्या चौघांवर पण पडली. एकानं देशसेवेचं व्रत घेतलं, मी समाजसेवेचं व्रत घेतोय, अजून 2 आहेत ते पुढचं व्रत घेतील, काही त्यात शंका नाही. पण आज असं म्हणणं होतं की आजोबा ज्या प्रकारे गावातील माणसांचं तोंड भरून कौतुक करायचे त्याच पद्धतीनं कोणीतरी गावातल्या एका माणसानं सर्वांचं कौतुक केलं पाहिजे. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये चांगलं उत्पन्न काढणारे गावात शेतकरी घडले. गावातील ज्या जे ते शाळेत शिकून अगदी राज्यामध्ये नंबर येतात युवतींचे, कॉलेजेसमध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये नंबर येतात, त्यांचं खरं तर कौतुक करणं गरजेचं होतं. आणि ते आज आम्ही भोईटे कुटुंबियांच्या वतीनं, सर्व जे ग्रामस्थांच्या वतीनं आज आपण आपल्या तालुक्याचे खरं तर विठ्ठल आहेत आमदार महेश शिंदे साहेब, आणि आज विठ्ठल आपल्यासाठी आपल्या अधिवेशनामध्ये निधी आणण्यासाठी गेलेले होते साहेब. खरं तर त्यांच्या दगदगीच्या जीवनातून आपण सुद्धा समजून घेतलं पाहिजे की साहेबांच्या ऐवजी साहेबांनी रुक्मिणी आज इथं पाठवले आणि आज रुक्मिणीच्या हस्ते आणि आपल्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींच्या हस्ते तुमच्या या सर्व लाभार्थ्यांचा आम्ही सन्मान करत आहोत. यानंतर मी विनंती करतो नितिशा नितीन फडतरे हिनं MTS या परीक्षेमध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये दुसरा नंबर पटकावलेला आहे. तिलाही इयत्ता तिसरीमध्ये असताना सुद्धा तिनं पूर्ण जे गावाचं नाव संपूर्ण राज्यामध्ये गाजवलेलं आहे. खरंच तिचं अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. नितिशा नितीन फडतरे MTS परीक्षेमध्ये राज्यात दुसरा क्रमांक मिळवला. यासोबत त्यांनी चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेत आहे आणि गावातील युवकांसाठी एक चांगला उपक्रम किंवा एक चांगलं ध्येय समोर ठेवत आहे की शेती करून सुद्धा चांगलं उत्पन्न मिळवता येतं. त्याचाही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही हार्दिक अभिनंदन. हा मंगल कलश आपल्या महाराष्ट्रात किंवा संपूर्ण कोरेगाव तालुक्यामध्ये फिरतोय. आधुनिक श्रावणबाळ म्हणू शकतो आपण शहर दादांना. खरं तर ज्यांना ज्यांना जाता आलं नाही प्रयागराज करून युवका माणसांना, व्यक्तींना जे आजारी आहेत त्यांचं स्वस्तामध्ये किंवा त्यांना निधी प्राप्त व्हावा व त्यांचा आजार पण निघावं यासाठी आमदार कोरेगाव तालुक्याची रुक्मिणी म्हणतो आपण त्याला.